नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या Gyan Gangotri वर. मी तुमचा मित्र अंकित. मित्रांनो, नुकताच महाराष्ट्रात विधानसभेचे इलेक्शन झाला आणि विधानसभेच्या इलेक्शनमध्ये महायुतीला भरभरून प्रतिसाद मिळाला आणि 235 जागा महायुतीने जिंकलेली आहेत. आणि याच्या मागे कारण म्हणजे मोठा कारण म्हणजे माझी लाडकी बहीण योजना, ज्या योजनेमध्ये महाराष्ट्रातील 2 कोटी महिलांना महिन्याचे 1500 रुपये देण्यात आले. आणि आनंदाची गोष्ट अशी की दिवाळीच्या पूर्वीच बोनस देण्यात आला. सरकारी कर्मचाऱ्यांना बोनस मिळत नाही, पण लाडकी बहिणींना इलेक्शनच्या अगोदर म्हणजे बोनस मिळाला, म्हणजे दिवाळीच्या अगोदर. आणि त्या बोनसचा करिश्मा असा की महाराष्ट्रात बीजेपी, शिवसेना आणि राष्ट्रवादी गट, अजित पवार आणि शिंदेचा गट यांना सत्ता हातात घेता आली. आणि आता devendrafadnavis हे मुख्यमंत्री आणि अजित पवार आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री पद धारण केलेले आहेत. तर आपण बघू की आता नेमका ही जी योजना आहे, सत्ता येताच लाडकी बहीण योजनेच्या निकषात बदल करण्यात आलेली आहे आणि या बहिणींचे पैसे बंद होणार आहेत. यस, मी रिपीट करतो, आपल्या बहिणींचे पैसे बंद होणार आहे. आता तुम्ही म्हणणार सर कोणत्या बहिणींचे पैसे बंद होणार आहेत आणि निकषात कशा प्रकारे बदल करण्यात आलेला आहे, तर ते आपण बघू. तर बघा, लाडकी बहीण योजनेत पात्र ठरण्यासाठी हे निकष आता ठरवण्यात आलेले आहेत. उत्पन्नाचा दाखला. आता सुरुवातीला काय झाला, ज्यांना वाटलं त्यांनी मस्तपैकी आपला फॉर्म भरला आणि महिन्याचे 1500 रुपये घेतले. भले त्यांच्या घरी भरपूर पैसे येत असतील, त्यांच्या घरी पगार असेल, सगळं असेल, शेती असेल, तरी त्यांनी पैसे घेतलेले आहेत. तर आता 2.5 लाखाच्या खाली असल्याच्या उत्पन्नाचा दाखला द्यावा लागेल आणि तो दाखला तहसीलमधून बनतो. ओके. दुसरा आहे प्राप्तिकर प्रमाणपत्र. अर्जदाराची वैधता तपासण्यासाठी आयकर प्रमाणपत्र मागितले जाईल. निवृत्तीनंतरची पेन्शन आणि वाहन मालकी. जर एखाद्या अर्जदाराकडे स्वतःचे वाहन असेल किंवा ज्यांना सेवानिवृत्तीची पेन्शन मिळते अशा फॉर्मची वेगळी छाननी केली जाईल. जमिनीची मालकी. ज्या महिलांच्या नावावर 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे त्या महिला या योजनेसाठी पात्र राहणार नाही. प्रति कुटुंब लाभार्थी महिलांवर अंकुश. आता एकाच घरातील 4-4 5-5 6-6 बायांनी मस्तपैकी फायदा घेतला. 1500 रुपये म्हणजे 6 बाया असतील, 15 सगळं 90, 9000 रुपये महिन्याचे भेटले रे बाबा. पण आता काय झालं, कोणत्याही कुटुंबातील केवळ 2च महिला या योजनेसाठी पात्र ठरू शकतात, ज्यामुळे एकाच घरातील अनेक महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. आता ते नाही की आम्ही बी भरतो, मावशी भरते, आत्या बी भरते, आजी बी भरते, नाही. आता फक्त रिलेटेड लोक, कमीत कमी 2 लोकांनाच हा फॉर्म भरता येणार आहे घरातील. बरं, मग पुढे काय, तर आता प्रोसेस कशी असणार आहे, तर पडताळणीची प्रक्रिया कशी होणार आहे, तर बघा, पहिला कागदपत्रांचे क्रॉस व्हेरिफिकेशन होईल. पहिल्या टप्प्यात उत्पन्न, ओळख आणि अर्जदारांनी सादर केलेल्या कागदपत्रांची पडताळणी करण्यात येईल. त्यानंतर प्रत्यक्ष तपासणी करण्यात येणार आहे. अर्जदाराने दिलेली माहितीची खातरजमा करण्यासाठी अधिकारी थेट लाभार्थ्याच्या घरी भेट देणार आहेत. यासाठी घरोघरी जाऊन सर्वेक्षण करण्यात येईल, घरोघरी जाऊन, है ना. कागदपत्रांची पुनर्तपासणी सुद्धा होणार आहे. अर्जदारांनी अर्ज करताना जे कागदपत्र सादर केले आहेत त्याची पुनर्तपासणी करण्यात येणार आहे. मतदार याद्या, प्राप्तिकर नोंदी, आधार लिंक डेटासह कागदपत्र पडताळून घेण्यात येईल. म्हणजे काय, सहजासहजी पैसे भेटणार नाही. शासनाने म्हटलंय की आम्ही 2100 रुपये देऊ, 2100 रुपये देतील, पण ज्या गरजूवंत महिला आहेत त्यांनाच ते पैसे भेटणार आहेत, प्रत्येकाला ते पैसे भेटणार नाही. कारण आता इलेक्शन 5 वर्षानंतरच आहेत, आता होणार नाही. तक्रारी, जर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी कुणी लबाडी किंवा फसवणूक करत असेल तर त्याविरोधात तक्रार करण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहन करण्यात येईल. समजा एखाद्या नागरिकाला माहीत झाला की या व्यक्तीला 5 एकर शेती आहे आणि वाहन बी आहे, स्त्री हे घेते, तर कंप्लेंट करू शकतात. ऑनलाईन पोर्टल आणि फील्ड एजंट उपलब्ध करून देण्यात येणार आहे. स्थानिक नेत्यांचा सहभाग घेण्यात येणार आहे. या पडताळणी प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी निवडून आलेल्या स्थानिक नेत्यांना सामावून घेतलं जाईल. म्हणजे जे आता तुम्ही विधानसभेचे आमदार निवडून दिलेले आहेत त्या नेत्यांना सुद्धा सामील करण्यात येणार आहे. अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेचे पैसे तर 2100 झालेले आहेत, पण आता लक्षात ठेवा की हे प्रत्येक बायाला, प्रत्येक महिलेला भेटणार नाही आहे. ते गेली आता वेळ, जे वेळ होती इलेक्शनची ती गेली, आता 5 वर्ष बरोबर जे होईल ते होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, माहिती जास्त लोकांपर्यंत पोहोचू द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अलविदा, जय हिंद, वंदे मातरम.